सागर सिमेंटच्या महाराष्ट्रातील वितरकांचा कजाकिस्तान येथे दौरा संपन्न झाला.
सिमेंट क्षेत्रात अल्पावधीतच नावाजलेल्या सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या महाराष्ट्रातील वितरकांकरता अल्माटी अर्थात कझाकस्तान इथं 11 ते 15 मार्च 2025 या कालावधीत विदेश दौऱ्याचं कंपनीचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आलं होतं. दौरा पूर्ण करून सर्व वितरकांचं व अधिकाऱ्यांचं हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. मध्य आशियातील सर्वात लांब अशा बर्फाळ पर्वतरांगांच्या पायथ्याशी नैसर्गिक सौंदर्याने संपन्न असलेल्या अल्माटी अर्थात कझाकस्तान इथं 5 दिवसीय दौऱ्यात वितरकांनी विविध ठिकाणी भेटी दिल्या. दरम्यान कंपनीचा एक अविभाज्य व महत्त्वाचा भाग असणाऱ्या वितरकांकरता रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडीशी विश्रांती मिळावी या हेतूनं सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या वतीनं महाराष्ट्रातील वितरकांकरता विदेश दौरा आयोजित केल्याबद्दल सागर सिमेंट मॅनेजमेंट व कंपनीचे मार्केटिंग हेड राजेश सिंग यांचे महादेव कोगनुरे यांनी मनापासून आभार मानले आणि भविष्यात वितरकांसाठी विविध योजना राबवणार असल्याचं यावेळी सांगितलं.